हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार. बोला.
सर, तुम्ही जे काल अंदाज सांगितला होता, समजा 21 व 22 तारखेला पावसाची शक्यता आहे आणि त्यामध्ये गारपिटीची शक्यता आहे का नाही ते तुम्ही संपूर्ण विश्लेषण सविस्तर स्वरूपाचं कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सांगितलेलं आहे.
हं, हं. हं, हं.
पण त्यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कमेंटसुद्धा आल्या होत्या.
हं.
तर सर, त्यांचे असे प्रश्न होते की सर, आता जे पुढील अंदाज आहे तर सर आम्हाला तारखेनुसार व जिल्ह्यानुसार सविस्तर द्या.
चालेल, नक्कीच. तर आपण पाहिले काल गारपिटीबाबत बऱ्याचशा संभ्रम होता, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे प्रश्न देखील होते आणि कॉलच्या माध्यमातून गारपिटीची जी धास्ती झाली होती त्याचं आपण निरसन कालच्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे.
हं.
महाराष्ट्रात गारपीट होईल एवढा सुद्धा पाऊस नाही आहे आणि कुठल्याही पद्धतीचा मुसळधार किंवा विजांचा लखलखाट अशा प्रकारे घडणार नाही.
हं.
किरकोळ मध्यम स्वरूपाचा पाऊस पूर्व मराठवाडा, पूर्व विदर्भ, तुरळक ठिकाणी मध्य महाराष्ट्रामध्ये आणि आपल्याला पश्चिम महाराष्ट्रात तुरळक सरी अशा घडणार आहेत.
हां.
मागील जे फेंगल चक्रीवादळात इतकं वातावरण आहे तसं स्वरूप येईल, पण तितकंही मोठं नाही आहे. ज्यामध्ये मागील मी तुम्हाला कालच्याही रेकॉर्डिंगमध्ये तेच सांगितले, आजही तेच सांगतोय की जसं की आपण पाहिलंय छत्रपती संभाजीनगर एरिया असेल, अहिल्यादेवीनगर परिसर असेल, नाशिक एरिया असेल किंवा इकडे खानदेशचा परिसर असेल, इकडे काही भागांमध्ये मागच्या वेळेस जोरदार सटकारी झाली, काही ठिकाणी पत्रावरून पाणी वगैरे अशी कंडिशन झाली.
हं.
तर अशा स्वरूपाचे वातावरण मागील काळामध्ये होऊन गेलंय. त्यामुळे शेतकऱ्यांना तो जो धाक होता, तो जी धास्ती होती तिचं आपण निरसन कालच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे केले.
हां, बरोबर आहे सर.
आता जो टप्पा होणार आहे, आता जो वातावरणाची जी रेलचेल चालू आहे, सध्याची घडी पाहता हे जे लो प्रेशर बनलेलं आहे ते त्याच काठावनं पश्चिम बंगालकडे निवळत जाणार आहे.
हां.
त्याच्यामध्ये कालचा विषय आपण घेतलेला आहे.
हां, बरोबर आहे.
हां, तर पावसाची शक्यता या काळामध्ये बिलकुल अशी मोठ्या प्रमाणात नाही आहे.
हं.
किरकोळ हलक्या सरी व्यतिरिक्त वातावरण हे मोठं नाही आहे.
हं.
त्यामुळे घाबरून जाणं किंवा घाबरावं असं याच्यामध्ये काही नाही आहे. धुळीचा परिणाम अशा प्रकारे अशा गोष्टी घडतील, वातावरण हे ढगाळलेलं पाहायला मिळेल आणि ते 5-6 दिवस राहील. त्यामुळे जसे की बरेचसे शेतकरी सौर ऊर्जेवरती किंवा इतर कुठल्याही कामाचं नियोजन करत असताना तर ही कामं त्या काळामध्ये घडतील.
हं. हां, हां.
तर हां, पाण्याचं नियोजन करू शकता, या काळामध्ये मोठा पाऊस नाही आहे.
तर सर, शेतकऱ्यांचे असे प्रश्न होते की रात्रीची कडाक्याची थंडी आणि दिवसाची कडाक्याची ऊन हे दोन्ही म्हणजे रात्री थंडी पडत आहे आणि दिवसाने ऊनही तपत आहे आणि असं वातावरण वाटत नाही की बुवा हे पाऊस येणार, असे शेतकऱ्यांचे प्रश्न होते सर. तर त्यांना काय सांगणार तुम्ही?
रात्री जी थंडीची तीव्रता आहे ती अजूनही 19 तारखेपर्यंत कायम राहणार आहे.
हां.
नंतर थोडं नॉर्मल होईल. आणि तुम्ही जे म्हटलात की दिवसा कडाक्याची ऊन आहे, तर ऊन कडाक्याचं नाही आहे, नॉर्मली ऊन पडतंय, त्यामध्ये सावलीखाली थंडी वाजते.
हां.
तर थोडं कडाक्याचं ऊन देखील पडणार आहे पुढच्या आठवड्यामध्ये 21 आणि 25-26च्या दरम्यान.
हां, हां.
तर या काळामध्ये ऊन पडल्यानंतर तर आभाळांची रेलचेल वाढायला सुरुवात होईल. ढगाळलेली परिस्थिती देखील या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळणारच आहे. पण याच्यामध्ये जसं मी सुरुवातीपासून सांगत आलेलो आहे आणि शेवटीही ते सांगणार आहे, किरकोळ सरी व्यतिरिक्त वातावरण नाही आहे आणि या काळातही ढगाळलेल्या वातावरणातही सकाळची जी थंडी आहे यामध्ये बराचसा फरक जाणून येईल आणि मोठी कंडिशन म्हणजे खूपच गरमी लागेल का असे काही प्रकार नाहीत आणि तसे प्रकार असते तर पाऊस देखील आपण त्यामध्ये देखील केला असता. गरमीशिवाय पाऊस गत्यंतर नाही आहे, त्यामुळे काळजी करू नका.
तर सर, तुम्हाला माहीतच आहे की तुमचे जे समोरचे जे अंदाज राहते आणि सर्व शेतकऱ्याला माहीत आहे की ते पुढचे जे अंदाज आहे ते 100% खरे ठरत असतात. तर सर, पुढचा अंदाज काही सांगणार का तुम्ही शेतकऱ्यांना, समजा हे वातावरण गेल्याच्या नंतरचा?
ठीक आहे, हे वातावरण जे आहे ते 26-27 तारखेला निवळत आहे आणि पुढची जी कंडिशन आहे तुम्हाला आठवत असेल की जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात मी पाऊस सांगितलेला आहे आणि त्याचे संकेत दिले आहेत.
हां. हां.
तर तशा प्रकारे 30 डिसेंबरच्या नंतर वातावरणामध्ये बदल होऊ शकतो. WDचं वातावरणाचे संकेत आहेत जे गुजरात मार्गे महाराष्ट्राकडे प्रस्थान करतोय.
हं.
या काळामध्ये MP पाऊस हा मुसळधार बरसण्याचे चान्सेस आहेत.
हं.
चान्सेस म्हणतो डिक्लेअर केले नाहीत, त्याचे परिणाम महाराष्ट्रावरती होणार आहे.
हां.
त्यामुळे या वातावरणाचा नक्की आपण नेक्स्ट 2 दिवसानंतर व्हिडिओ घेऊयात, कारण की वातावरणाचा असा बदल मॉडेलनुसार स्पष्ट व्यक्त होतो आहे.
हां, हां.
पण डिक्लॅरिटी करण्यासाठी जवळपास 5 ते 6 मॉडेलवरती कम्पॅरिझन करावं लागतंय. त्याच्या निघणारा एक निकष असतो तो तुमच्यापर्यंत सादर करावा लागतो आणि त्याचा अद्यापही निकष हा कल जो आहे तो 60% पुढे येण्यासाठी आहे, पण अजूनही 10-5% मागे पुढे होण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे उद्याच्या रेकॉर्डिंगमध्ये आपण याचा पूर्ण आढावा घेणार आहोत.
आणि सर, हे जे पाऊस आहे समजा 21 डिसेंबर ते 27 डिसेंबरपर्यंत हे पाऊस राहणार, तर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हे पाऊस राहणार आणि कसा राहणार?
हे जे पाऊस आहे हा किरकोळ सरी आहेत, त्याच्यामुळे हा पाऊस गणतीमध्ये येत नाही.
हं.
जसं की पत्रावरून पाणी वगळणं याच्यामध्ये काही इफेक्ट नसतो.
हं.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर चांदणभरी किंवा मुसळधार होत असेल तर हा पाऊस मानला जातोय. तर असे प्रकार घडू शकतात पूर्व मराठवाड्यामध्ये, पूर्व विदर्भामध्ये, तुरळक ठिकाणी छत्रपती संभाजीनगर एरिया, अहिल्यादेवी परिसर, हिंगोलीच्याही मोजक्या भागांमध्ये हलक्या सरी पडू शकतात. त्याच्यामध्ये मोठ्या ढगांच्या संख्येमध्ये याच्यामध्ये वाढ होण्यासाठी जवळपास 28 तारखेचा कालावधी लागणार आहे.
हं.
तोपर्यंत तरी ह्या महाराष्ट्रामध्ये असा मोठा असणारा पाऊस नाही आहे. फेंगलपेक्षाही वातावरण कमी आहे. आता फेंगलचं वातावरण तुमच्या भागात किती झालं आहे त्यावरती डिपेंड आहे, त्याच्यापेक्षा खूप कमी आहे आणि भाग बदलून जो आहे तो या ठिकाणी बरसणार आहे.
हां.
त्यामुळे बरसण्याची जी क्षमता आहे ती 25% आपण मागच्याही वेळेस सांगितली होती, यावेळेस 20-25% तुम्हाला कालच्या रेकॉर्डिंगमध्ये सांगितलेली, आजही तेवढीच सांगतोय. आणि अशा प्रकारचे चित्र आहे. आपल्याला 28 तारखेपर्यंत मोठी रेलचेल नाही आहे.
तर सर, या पावसामध्ये समजा गारपिटीची शक्यता नाही?
नाही नाही,
ओके, ओके. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना खूपच चांगली माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच.
हो, हो. धन्यवाद सर.